नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे सोळा मार्च, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतो आहे. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दुधाच्या पण म्हशी दाखवणार आहे आणि लागण म्हशी पण दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं काही म्हशी मित्रांनो बाजारात विकल्या जातात, त्यामुळे आपण काही शेतकरी असो किंवा व्यापारी त्यांचा आपण नंबर घेत नाही. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. या असा एवढ्या पट्ट्यामध्ये मित्रांनो दुधाच्या म्हशींचा बाजार असतो आणि गेटच्या समोर लागण म्हशींचा बाजार भरलेला असतो आणि या सर्व दुधाच्या म्हशी मित्रांनो. वरती आपल्याला काही व्यापाऱ्यांचे जे इथले स्थानिक व्यापारी गावातले, तर त्यांचे तुम्हाला म्हशी वगैरे पाहायला भेटतील. किती आणल्या शेड आज म्हशी तुम्ही?
तीन आणले आहेत ना.
तीन आणले आहे का?
हां, ही एक आहे.
या दोन्ही आणि ती एक आहे का? बरं, या तोलावरची आहे का? ही जनलेली?
नाही, ही जनलेली, ही तोलावर आहे, ती बी जनलेली.
ही जनलेली आहे. ही तोलावर आहे का? ही पण जनलेली आहे.
हो हो.
ही जनलेलीची काय किंमत आहे?
हिची आहे एकवीस,
हिचे एकवीस सांगायचे आहे का?
हिचे बी एकवीस, हिचे एकदा.
तिचे पण एकवीस आहे. हिचे एकदा आहे का?
हो हो.
बरं, हे किती दूध काढतील या?
या देईल ना सहा सहा लिटर, ही देईल पाच पाच लिटर,
असं आहे का? तर मित्रांनो ही सहा सहा लिटर दिली, हिची एकवीस सांगायची किंमत आहे. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जातं.
कमी जास्त होऊन जाईल.
ही पण देईल मित्रांनो एका टायमाला पाच लिटर.
हो हो
हिची एकदा सांगायची किंमत, ही तोलावरची.
हो हो.
आपला नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस चौऱ्याण्णव एक्क्याण्णव बासष्ट, विलास पाटील.
हम्म हम्म विलास पाटील. तर मित्रांनो इथल्या गावातलेच इथे.
हो हो.
आपल्या बी काढा.
बाबा फिरवले नाही बरं का तिला,
तरी तोलावरची आहे मित्रांनो. आणि जनलेली एक जनलेली आणि एक जनलेली आहे मित्रांनो.
फिरवले हिला चिकच आहे,
हिला चिकचा पहिला चिक काढलेला आहे.
पहिला चिक काढलेला आहे.
तर मित्रांनो हे पूर्ण ज्या म्हशी या पूर्ण व्यापाऱ्यांच्या म्हशी.
दे ना ते दाखलाय बाबा.
तर तुम्हाला पूर्ण बाजारातल्या म्हशी वगैरे दाखवणार आहे मित्रांनो, तर व्हिडिओ पूर्ण बघा.
का हो, काय किंमत वगैरे आहे म्हशीची? सत्तर हजार रुपये का? किती दूध येईल? आठ लिटर दूध आहे. तर मित्रांनो, म्हशीची सांगायची किंमत सत्तर हजार रुपये, आठ लिटर दूध चालू आहे म्हशीला. कुठले हो तुम्ही? नंबर आहे का तुमचा? नंबर आहे का? बोला बरं. जोर से, जोर जोर से बोलो.
शहाण्णव पैसष्ट शहाण्णव पैसष्ट सत्तर त्र्याऐंशी सत्तावीस.
व्यापार आहे की आपला? तर तुम्हाला मित्रांनो काही वरचे जे व्यापाऱ्यांच्या म्हशी ते शेडमधल्या, तर त्या पण तुम्हाला दाखवणार आहे. वरती पण मित्रांनो तुम्हाला पूर्ण व्यापाऱ्यांच्या म्हशी पाहायला भेटतील. सध्या बाजारामध्ये शेतकऱ्यांच्या म्हशी येत नाही मित्रांनो, सर्व व्यापारी इथं पण. या सर्व म्हशींची खरेदी मित्रांनो आपलं धुळे मार्केटची असते. इथं इथं पण म्हशी मित्रांनो म्हशी कमी बघू शकता, पूर्ण बाजार खाली आहे. नाहीतर इथं जबरदस्त गर्दी असते मग वरती शेडमध्ये. तर तुम्हाला काही लागण म्हशी दाखवणार आहे. तर मित्रांनो या म्हशीची एकदा सांगायची किंमत आहे. तर हा दुधाचा म्हशींचा बाजार असतो मित्रांनो इकडं भरलेला, आणि इकडं समोर लागण म्हशींचा बाजार आहे. हा लागण म्हशींचा बाजार आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. एवढ्या फक्त एवढ्या पट्ट्यामध्ये हा लागण म्हशींचा बाजार भरलेला. हा थंड आहे ना सध्या? हम्म तर मित्रांनो बाजार थोडा ढिला झालेला आहे, थंड आहे, बघू शकता तुम्ही. म्हशी सुद्धा कमी मित्रांनो बाजारामध्ये. तर मित्रांनो या दोघी म्हशी साडेचार चार महिन्याची आहे.
पूर्ण लागण म्हशी मित्रांनो. इथं तुम्हाला एकही दुधाची म्हशी पाहायला भेटणार नाही. आता काही काही लागण असतात, काही काही दुधावाले असतात मित्रांनो.
हे पण साडेपाच महिन्याची.
ही साडेपाच महिन्याची का?
हा, दूध हिला सहा लिटर.
सहा लिटर दूध पण आहे का हिला? तर मित्रांनो, मोठ्या मापाची पाडी बघू शकता तुम्ही, एक नंबरची क्वालिटी.
हे बी साडेपाच महिन्याची.
ही पण साडेपाच महिन्याची का?
ही पाच.
ही पाच महिन्याची. हो, यांच्या किती सांगायची किंमत वगैरे?
यांचा पंच्याहत्तरचा भाव.
पंच्याहत्तरचा भाव आहे का? बरं, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईन कमी जास्ती.
तर मित्रांनो, म्हशींची क्वालिटी वगैरे बघू शकता.
साधा ते क्वालिटी.
फक्त सहा दात आहे का भाऊ? बा सहा दात वगैरे.
साधा वगैरे.
भाऊ, आपलं नाव काय?
अजय गवळी.
अजय गवळी का? नंबर सांगा तुमचा.
ब्याऐंशी झिरो आठ चोपन्न बारा चौतीस.
तर मित्रांनो, तुम्हाला जर म्हशी घ्यायची असेल तर भाऊशी संपर्क करू शकता. अजय गवळी नाव आहे त्यांचं. दूध पण आहे का भाऊ तिला?
हा, दूध आहे तिला सहा लिटर.
सहा लिटर आहे का?
साडेपाच महिने गाभण आहे.
तर मित्रांनो, सहा लिटर दूध पण चालू आहे तिला. पाच साडे पाच साडेपाच महिन्याचा गाभ आहे तिला. किती महिन्याची भाऊ ही? चार महिन्याची का? काय ऑफर हिची?
पासष्ट हजार.
बासष्ट हजार रुपये. तर मित्रांनो, बाजारात जेवढ्या म्हशी आहेत तर तुम्हाला पूर्ण म्हशी दाखवलेल्या आहे. काहींची आपण किमती वगैरे पण माहिती केलेली आहे मित्रांनो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला मग भेटूया पुढच्या बाजाराला.